नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेला आलेले मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, जी के, सायन्स इत्यादीचे अत्यंत महत्त्वाचे आपण काढलेले पस्तीस प्रश्न आज आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असो तुम्हाला हे प्रश्न येणार याची आम्ही शंभर टक्के गॅरंटी देतो. M S Academy आपले स्वागत आहे. तुम्हाला पुढील प्रश्न आता ऐकायला मिळतील. किशोरी आमोणकर या गायिका कोणत्या शास्त्रीय गायनाच्या घराण्याशी संबंधित आहेत? याचं उत्तर आहे जयपूर. राधानगरी धरण कोणत्या नदीवर आहे? भोगावती. पुढचा प्रश्न आहे, मांजर उंदीर पकडते हा कोणता प्रयोग आहे? कर्तरी. उंट या शब्दाचा विरोधार्थी शब्द कोणता? विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक परीक्षेला पडलेला प्रश्न आहे हा. उंटाचा विरोधार्थी शब्द सांडणी. याचं उत्तर आहे सांडणी. भारत देशाचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? राजीव कुमार. नेपाळ राष्ट्राचे सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? शेर बहादूर देउबा. विश्व आदिवासी दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? नऊ August. High altitude research laboratory कोठे आहे? गुलमर्ग. जगातील सर्वात मोठ्या नदीचे नाव काय आहे? ॲमेझॉन. महाराष्ट्र तंटामुक्त गाव मोहीम कधीपासून सुरू झाली? महाराष्ट्र तंटामुक्त गाव मोहीम कधीपासून सुरू झाली? पंधरा ऑगस्ट दोन हजार सात. जिम कॉर्बेट नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? उत्तराखंड. खालचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, रस ओळखायचा आहे. गर्जा जय जयकार क्रांतीचा गर्जा जय जयकार, याच्यात रस कोणता आहे? तर याच्यात रस आहे वीर रस. कोणत्या शास्त्रज्ञाने एकोणीसशे एकोणपन्नास साली सर्वेक्षणाचे तंत्र विकसित केले? Gordon Childe. तीक्ष्ण या शब्दाचा योग्य विरोधार्थी शब्द कोणता? बोथट. मीराबाई चानू ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? वेटलिफ्टिंग. विम्बल्डन चॅम्पियनशिप दोन हजार एकवीसचा विजेता खेळाडू कोणता होता? नोवाक जोकोविच. दोन हजार एकवीसचा विम्बल्डन चॅम्पियनशिपचा विजेता खेळाडू नोवाक जोकोविक.
राम मोहनपेक्षा उंच आहे पण कृष्णापेक्षा ठेंगणा आहे, तर सर्वात उंच कोण आहे? याचं उत्तर आहे राम मोहनपेक्षा उंच आहे पण कृष्णापेक्षा ठेंगणा आहे, म्हणजे कृष्णा सर्वात उंच आहे. मेरी कोम ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बॉक्सिंग. लिंग ओळखायचं मित्रांनो पुढचं. मीठ भाकरी याचे लिंग आहे स्त्रीलिंग. इंग्लंड अटलांटिक महासागर, तर ग्रीसचं काय? ग्रीस भूमध्य समुद्र. भारतात क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा लोकसभा मतदारसंघ कोणता आहे? लडाख, जम्मू काश्मीर. झोंबी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आनंद यादव. रेबीज या आजारात टिंबटिंब किती दिवसाच्या रोग बीज पोषण काळानंतर लक्षणे वाढीस लागतात? दहा दिवस. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, कोणता शब्द शक्तीचा प्रकार नाही? साधित. साधित हा शब्द शक्तीचा प्रकार नाही. पाणी पंचायत ही कल्पना संकल्पना कोणी विकसित केली? विलासराव साळुंके. प्रकाशे हे तीर्थक्षेत्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? नंदुरबार. खानदेशची काशी म्हणतात याला. अनेक वचनी शब्द ओळखायचा विद्यार्थी मित्रांनो खालच्या यातला फूल, मोते, मूल, जळू, तर याच्यातला मोते हा शब्द अनेक वचनी आहे. युक्रेनची राजधानी कोणती आहे? युक्रेन. युक्रेनची राजधानी आहे क्यू. विदूर या शब्दाचा स्त्रीलिंगी शब्द कोणता? विदूर. विदूरचा विधवा. भारतीय लष्कराने कधी गोवा पोर्तुगीजाच्या ताब्यातून मुक्त केला? गोवा मुक्त दिवस म्हणलं तर एकोणावीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट. भारतीय पुरुष हॉकी चमूचे सध्याचे गोलपीकर गोलकीपर कोण आहेत? P R Sreejesh. सध्याचे गोलकीपर कोण आहेत हॉकीचे? P R Sreejesh. सुरवंट या शब्दाचे लिंग ओळखा. सुरवंटाचे लिंग आहे पुल्लिंग. महाकवी भवभूती यांचे जन्मस्थान गोंदिया जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात आहे? महाकवी भवभूती यांचे गोंदिया जिल्ह्यातील जन्मस्थान आहे आमगाव. सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? अशोक कुमार माथुर. पश्चिम बंगाल राज्याचे सध्याच्या राज्यपाल कोण आहेत? श्रीमती आशाबेन.
भाषा या नामाचे अनेक वचन लिहा. भाषाचे अनेक वचन भाषाच होते. कार्बनचे सर्वात कठीण रूप कोणते? हिरा. कार्बनचे सर्वात कठीण रूप आहे हिरा. खालीलपैकी एकवचनी शब्द कोणता आहे? तर त्याचं उत्तर आहे आज्ञा, सभा, दिशा हे अनेक वचनी आहेत. जाऊ हा शब्द एकवचनी आहे. प्रधान कृतक हा कोणत्या प्रयोगाचा प्रकार आहे? प्रधान कृतक हा कर्मणी प्रयोगाचा प्रकार आहे. अक्षरांना काय म्हणतात? ध्वनी चिन्हे असेही म्हणतात अक्षरांना. गोंदिया या जिल्ह्याची निर्मिती केव्हा केली गेली होती? एक मे एकोणीसशे नव्याण्णव. पहिली भूविकास बँक कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आली? पंजाब. रोम शहर कोणत्या नदीच्या काठी वसले आहे? रोम शहर कोणत्या नदीच्या काठी वसले आहे? टायबर. टायबर या नदीच्या काठावर रोम शहर वसलेले आहे. बटाटा हा शब्द कसा आहे? देशी या विदेशी? तर तो विदेशी आहे, देशी नाही आहे. बोका, रेडा, बाजरी हे शब्द कसे आहेत? देशी का विदेशी? तर हे देशी शब्द आहेत. मानसशास्त्राचा संबंध वर्तनाशी तर पुरातत्वशास्त्राचा संबंध कशाशी आहे? जुन्या संरचनाशी. लहान मुलांना झोपण्यासाठी गायलेले गीत याला काय म्हणतात? अंगाई गीत. पलामू अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? पलामू अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, भरपूर महाराष्ट्रातल्या परीक्षेला पडलेला आहे. झारखंड या राज्यात आहे पलामू अभयारण्य. क्षणभंगूर बाब या अर्थाचा वाक्प्रचार कोणता? क्षणभंगूर बाब म्हणजे आळवावरचं पाणी. नागपुरी संत्री हे कोणते विशेषण आहे? नामसाधित विशेषण आहे. प्रयोग ओळखायचा आहे. पुरुषाने स्त्री सन्मानाने वागवावे, वागवावे, वावे लागलं भावे. कर्करोगाच्या उपचारासाठी काय वापरतात? कोबाल्ट. एकोणीसशे ब्याण्णवचा प्रजासत्ताक दिन सोमवारी होता, तर त्या वर्षीचा स्वातंत्र्य दिन कोणत्या दिवशी होता? रविवार. आसाम राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? श्री हेमंत बिस्वा शर्मा. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथंच थांबत आहोत. आजचा प्रश्न तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन प्रश्न पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या अकॅडमी चॅनलमध्ये कुठलाही कोर्स घ्यायची गरज नाही, कुठलंही काही करायची फीची गरज नाही आहे. फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, रोजचे नोटिफिकेशन मिळतील तुम्हाला. असेच अत्यंत महत्त्वाचे निवडक प्रश्न रोजच्या रोज ऐकायला मिळतील. आणि कुठल्याही अकॅडमीमध्ये सगळ्या विषयाच्या प्रश्नाचा व्हिडिओ टाकला जात नाही. आपल्याकडे सगळ्या विषयाचा स्पर्धा परीक्षेवरच्या व्हिडिओ टाकला जातो. विशेष म्हणजे मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान आणि सायन्स हे तिन्ही पण विषय आपण घेतो आहे. पुढे गणित पण घेणार आहोत. रोजच्या रोज नवनवीन प्रश्न तुम्हाला मिळतील. व्हिडिओ आवडला तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. काही सुधार करायचा असेल ते पण सांगा.